सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, परख सर्वेक्षण 4 डिसेंबर 2024 रोजी होत आहे आणि या परख सर्वेक्षणाचं वेळापत्रक नेमकं कसं असेल हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला बघूया मित्रांनो. बघा, परख सर्वेक्षणाचं वेळापत्रक कसं असणार आहे मित्रांनो. सर्वेक्षण 4 डिसेंबर 2024 रोजी आहे. 4 डिसेंबरला सकाळी 8 ते 10:30 या कालावधीमध्ये क्षेत्रीय अन्वेषक आपल्या शाळेमध्ये 4 डिसेंबर रोजी सकाळी 8 वाजता पोहोचतील. काय करतील आल्यानंतर? बैठक व्यवस्था, तुकडी निवड, विद्यार्थी निवड करणे व सर्वेक्षणाच्या अनुषंगाने आवश्यक ती सर्व कार्यवाही व विविध सीट भरून घेणे, शाळेशी समन्वय साधून सर्व माहिती घेणे, विद्यार्थी पटसंख्या, विद्यार्थ्याचं नाव, वजन, वय, संवर्ग इत्यादी माहिती प्रत्यक्षामध्ये शाळेमध्ये आल्यानंतर ते घेतील 8 ते 10:30 या कालावधीमध्ये. याच वेळी CBSE यांच्याशी संपर्क करून निरीक्षक सकाळी 8 वाजता शाळेत साहित्य घेऊन पोहोचतील, याबाबत समन्वय साधून खात्री करावी. ओके मित्रांनो, ही जबाबदारी असणारे निरीक्षक, CBSE क्षेत्रीय अन्वेषक FI यांची. त्यानंतर पुढे सकाळी 11 ते 12:30 या कालावधीमध्ये इयत्ता तिसरी, ज्या शाळेमध्ये तिसरीचं सर्वेक्षण होणार आहे, सकाळी 11 ते 12:30 या वेळेमध्ये मुख्य संपादनूक चाचणी जी आहे AT ही घेतली जाणार आहे 11 ते 12:30 या वेळेमध्ये. CWSN विद्यार्थी जर असतील तर त्यांना गरजेनुसार 30 मिनिटाचा जास्तीचा वेळ दिला जाणार आहे. म्हणजे सर्वसाधारण विद्यार्थ्यांसाठी वर्ग तिसरीच्या 11 ते 12:30 या कालावधीत चाचणी होईल, तर दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी 11 ते 1 या कालावधीमध्ये होईल. याच्यासाठी जबाबदारी निरीक्षक आणि क्षेत्रीय अन्वेषक FI यांची असणार आहे. सकाळी 11 ते 1 इयत्ता 6वी व 9वीची संपादनूक चाचणी असणार आहे. काही शाळा अशा असू शकतात की 6वीसाठीच निवडली गेली, काही 9वीसाठीच शाळा निवडली गेली, तर तिथं सकाळी याच वेळेला निरीक्षक FI येतील, सकाळी 8 ते 10:30 या वेळेत हे वरचं काम करतील. मात्र तिथं मुख्य चाचणी जी असणार आहे विद्यार्थ्यांची ती 11 ते 1 या वेळेत असणार आहे. आणि CWSN विद्यार्थी जर त्याच्यात निवडले गेले आपल्या निवड प्रक्रियेमध्ये तर त्या विद्यार्थ्यांना अर्धा तास जास्त दिला जाईल, म्हणजे 11 ते 1:30 या कालावधीमध्ये त्या विद्यार्थ्यांची ही चाचणी घेतली जाईल, हे सर्वेक्षण घेतलं जाईल. दुपारी 1 ते 2 हा वेळ जो आहे हा जेवणासाठी सुट्टी आहे, जेवणासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो 2 ते 5 या कालावधीत काय केलं जाणार आहे, शिक्षक प्रश्नावली भरून घेतली जाणार आहे 2 ते 5 या कालावधीमध्ये TQ. शाळा प्रश्नावली भरून घेतली जाईल SQ.
शिक्षक प्रश्नावली, शाळा प्रश्नावली या भरून घेतल्यानंतर विद्यार्थी प्रश्नावली PQ पूर्ण करून घेणे हे याच कालावधीमध्ये केले जाईल. म्हणजेच 2 ते 5 या कालावधीमध्ये वैयक्तिक प्रश्नावली विद्यार्थ्यांची, शाळेची प्रश्नावली मुख्याध्यापकाकडून भरून घेतली जाईल आणि TQ शिक्षकाकडून भरून घेतली जाईल. म्हणजेच ज्या दिवशी आपल्या शाळेत सर्वेक्षण आहे त्या दिवशी सकाळी 8 वाजल्यापासून तर 5 वाजेपर्यंत विद्यार्थ्यांनी उपस्थित राहणं आहे आणि 5 ते 6 या वेळेमध्ये सर्वेक्षण साहित्य दिलेल्या सूचनेनुसार मोजून घेऊन ते निरीक्षकाकडे जमा केलं जाणार आहे. या पद्धतीनं संपूर्ण दिवसाचा आपला प्रोग्राम असणार आहे. म्हणून या दिवशी आपल्या शाळेमध्ये कुठल्याही प्रकारचा इतर प्रोग्राम ठेवता येणार नाही, तर पूर्ण वेळ आपल्याला या राष्ट्रीय कामासाठी, सर्वेक्षणासाठी देणे आहे. म्हणून सर्व शिक्षक, मुख्याध्यापकांनी या दिवशी हजर राहायचे. शिक्षकांना देखील शिक्षक प्रश्नावली भरायची, मुख्याध्यापकांना शाळा प्रश्नावली भरायची, तर विद्यार्थ्यांना संपादनूक जी मुख्य चाचणी आहे ती अगोदर होईल आणि नंतर विद्यार्थ्यांची विद्यार्थी वैयक्तिक प्रश्नावली देखील भरून घेतली जाणार आहे. अशा पद्धतीचं संपूर्ण दिवसाचं हे वेळापत्रक आहे मित्रांनो. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.